आप देख रहे हैं L N news.
विशालगडावर आपण जी सत्यता पडताळणी केलेली आहे, तर याबाबत आपण कुठल्या निर्णयावर पोहोचलेला आहात?
कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगड आणि गजापूर या ठिकाणी मुस्लिम समाजावर, मुस्लिम समाजातील महिला आणि लहान मुलं, त्याचबरोबर मशीद आणि दर्गा यावर जो पूर्वनियोजित हल्ला झाला त्याबद्दल आम्ही दोन दिवस सत्यता पडताळली आणि त्या सत्यता पडताळल्यानंतर अनेक लोकांना भेटल्यानंतर आणि वस्तुस्थिती पाहिल्यानंतर असं लक्षात आलं की हा हल्ला जो आहे तो पूर्वनियोजित होता. अतिक्रमणाचा आणि मशिदीचा काही एक संबंध नाही. मशीद ही कायदेशीर आहे आणि मालकीच्या जागेवर आहे. ती गजापूर गावात आहे. गजापूर गाव हे विशालगडापासून पाच किलोमीटर दूर आहे आणि त्या ठिकाणी मुस्लिम वाडी आहे, धनगरवाडी आहे, मराठावाडी आहे, असे वेगवेगळ्या वाड्या आहेत. त्या ठिकाणी हे गावकरी आहेत आणि जी मशीद आहे ती कायदेशीर जागेवर आहे. त्या ठिकाणी गजापूर गावातले जे काही ग्रामस्थ आहेत ते स्वतःच्या जागेचे मालक आहेत, त्यांचा अतिक्रमणाशी काही एक संबंध नाही. त्याचबरोबर विशालगडावरील जी दर्गा आहे ती देखील अतिक्रमणामध्ये येत नाही. असं असताना पूर्वनियोजितपणे हिंदुत्ववादी गटांकडून अशा प्रकारे मशीद आणि दर्गा यांना, त्याचबरोबर मुस्लिम समाजातील जी घरं आहेत त्या घरांना लक्ष्य करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. ते हत्यारं घेऊन आलेली होती. त्यांनी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात नासधूस केलेली आहे, कोट्यावधी रुपयाची नासधूस केलेली आहे. लोक स्वतःचा जीव वाचून महिला आणि मुलं जंगलात पळून गेली म्हणून ती वाचली. याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणचे एस पी जे आहेत ते स्वतः तिथं हजर होते आणि त्या ते निष्क्रिय राहिले असं देखील आम्हाला आढळून आलेलं आहे. त्यामध्ये एक जखमी आहे. मुद्दामहून त्या ठिकाणी पोलीस फोर्स कमी देण्यात आला असंही आढळून आलेलं आहे. कोट्यावधी रुपयाची मालमत्तेचं नासधूस करायला चार ते पाच तास पोलिसांनी त्यांना दिले अशाही प्रकारचा देखील निश सत्य समोर आलेलं आहे. जे पोलीस जे कमी संख्येनं त्या ठिकाणी होते त्यांचा जीव देखील धोक्यात आलेला होता. एका पोलिसावर तलवारीनं वार केल्याचंही दिस दिसून आलेलं आहे आणि एस पीनी कुठलीही काळजी त्या ठिकाणी घेतलेली नाही असं त्या ठिकाणी दिसून आलेले आहे. आणि त्यामुळं हे सगळे जे काही कोट्यावधीचं नुकसान झालेलं आहे त्याची संपूर्ण भरपाई मिळाली पाहिजे अशी देखील आम्ही राज्य शासनाकडे मागणी करतो. याची निष्पक्ष चौकशी झाली पाहिजे न्यायालयाच्या निगराणीखाली. त्याचबरोबर हा आतंकवादी हल्ला आहे, या ठिकाणी आतंकवादाचा गुन्हा देखील नोंदवला गेला पाहिजे आणि हा पूर्वनियोजित कट कट असल्यामुळं आणि येत्या तीन महिन्यामध्ये निवडणुका असल्यामुळे त्याच्यावर लक्ष ठेवून हे करण्यात आलेलं असं दिसून येतंय. त्या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकोपा आहे. गावातले हिंदू जे आहेत ते मुस्लिमांची काळजी घेतात, सगळे एकोप्यानं राहतात. हा हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणच्या हिंदू ग्रामस्थांनी या उद्ध्वस्त झालेल्या मुस्लिम ग्रामस्थांचे संध्याकाळी येऊन त्यांची विचारपूस करून त्यांना जेवण देखील देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणचे याच्या मागे जे मास्टर माइंड आहेत त्यांच्यापर्यंत पोलीस पोहोचले पाहिजेत. आतंकवादाचा गुन्हा दाखल या दाखल होऊन याच्यावर दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.